श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चंपाषष्ठी निमित्तानं मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण कसं करावं, त्याचे किती पाठ करावेत, त्याचबरोबर पाठ करताना काही नियम व अटी काय आहेत याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष महिना 2 तारखेपासून बघा सुरू होणार आहे आणि या महिन्याच्या बघा पहिल्याच दिवसापासून म्हणजेच 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत षडरात्र उत्सव म्हणजेच काय तर आपल्या कुळदेवाची सेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्या कुळदेवाची सेवा करतो ना, अगदी तशीच आपण ज्याप्रमाणे कुलदेवीची सेवा करतो अगदी त्याचप्रमाणे तशीच आपल्या कुलदेवाची देखील आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा होणं खूप महत्त्वाचे आहे. आपले कुलदेवी कुलदेव हे आपल्या कुळाचे आई-वडील असतात, त्यांची सेवा होणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ते आपल्या कुळाचं आपल्या घराचं हे रक्षण करत असतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा कुळदेवाची सेवा म्हणजे काय, बघा फक्त वर्षभरातून आपण एकदा खंडोबाला जाऊन आलो आणि तिथे जाऊन तळी भांडार करायचं म्हणजे झालं का, तर अजिबात नाही. बघा आपल्याकडून त्यांची काही सेवा होणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. तर काय सेवा बरं करायची आहे, तर बघा सेवा अगदी साधी आणि सोपी आहे पण तितकीच प्रभावी आहे, खूप महत्त्वाची आहे. बाकी काही नाही झालं ना तरी आपल्या कुलदेवी आणि कुलदेवाची सेवा ही झालीच पाहिजे, याने आपल्या आयुष्याचे कल्याण होते. तर बघा या षडरात्र उत्सवात आपल्याला खंडेराव महाराजांची अतिशय प्रभावी सेवा आपल्या सर्वांना करायची आहे. म्हणजेच तुमचे बघा जे काही कुळदेव आहे त्यांची सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. अगदी सगळ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत खंडेराव महाराज. जसं की बघा आपल्या कुलदेवी ते आपण कुलदेवांची कोणतीही कुलदेवी कुठलीही असली ना तरी देखील बघा अगदी सप्तशृंगी असेल, माहूरची देवी असेल, अगदी कुठलीही 3.5 शक्तिपीठातली कुठलीही कुलदेवी असेल ना तरी आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करतो. अगदी त्याचप्रमाणे या षडरात्र उत्सवात आपल्याला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर हे पारायण बघा आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, खूप जणांनी हे पारायण केलंही असेल. तर भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेऊन मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला होता. तर हा ग्रंथ खूप सुंदर असा आहे. बघा, तुमच्याकडे जर हा ग्रंथ नसेल ना तर तुम्ही तुमच्या जवळपास जर केंद्र असेल ना त्या केंद्रात तुम्हाला हा सहज मिळून जाईल, तिथून आणून तुम्ही ही सेवा आवर्जून करा. बघा, याआधी जरी तुम्ही ही सेवा केली नसेल ना तरी यावर्षी तुम्ही करून बघा, अनुभव हा येतोच येतो. तर येत्या 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर या 6 दिवसांच्या कालावधीत श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अगदी बघा, कुठलीही सेवा तुमची सुरू आहे तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, श्री दुर्गा सप्तशती महिलांनी वाचावं, तसंच श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ ना खरं तर पुरुषांनी वाचावं. तर ज्या घरातील पुरुष हा ग्रंथ वाचतो ना तर खूप म्हणजे भाग्यवान आहे. पण बघा, ते वाचत नसतील ना तर काहीच हरकत नाही. अगदी बघा, तुम्ही दर रविवारी हा खंडेराव महाराजांचा रविवार हा खंडेराव महाराजांचा आहे. अगदी तुम्ही दर रविवारी जरी हा श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं जर पारायण केलं ना तर त्या घरावर खंडेराव महाराजांची अखंड कृपा राहते. अगदी बघा, तुम्ही नित्यसेवेत ज्याप्रमाणे आपण श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे ज्याप्रमाणे आपण अध्याय वाचत असतो ना, अगदी त्याचप्रमाणे नित्यसेवेत रोज तुम्ही एक एक किंवा दोन दोन जरी अध्याय वाचू शकता ना तरी चालणार आहे. आपल्या जीवनात मानसिक बघा, आता तुमचे काही मानसिक त्रास, शारीरिक त्रास प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही हे आहेत. तसंच तुमच्या जीवनात देखील काही मानसिक शारीरिक त्रास असतील, खूप जीवनात अडचणी आहेत. तुम्हाला बघा, मुलाचं वडिलांचं घरात पटत नाही, सतत त्यांची वादविवाद होत आहेत, त्यांची किंवा मुलगा किंवा मुलगी लग्नाचे झालेले आहे परंतु काही ना काही कारणाने त्यांचे लग्न जमत नाही, शिक्षण घेतलेलं आहे तरी देखील नोकरी भेटत नाही, आर्थिक अडचणी असतील, सतत घरात भांडणं कटकटी जर असतील ना, म्हणून आपल्याला या मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण जे आहे तो ग्रंथ जो आहे तो वाचायचा असतो. तर या बघा 6 दिवसात तुम्हाला 5 पारायणं करायचे असतात. सर्वात आधी त्याचे नियम आणि अटी, तर बघा अगदी साधे आणि सोपे असे नियम अटी आहेत. तर आता हा या तुम्ही जर पुरुष जर वाचणार असतील ना तर बघा काय करायचं आहे, काहीच नाही, चामड्याच्या ज्या वस्तू आहेत ना त्या त्यांनी घालायच्या नाही. म्हणजेच काय, बेल्ट जो आहे तो तुम्ही घालायचा नाही. त्याचबरोबर काळ्या रंगाचे कपडे आहेत ते देखील तुम्ही घालू नका.
त्या देवासमोर तुम्हाला बघा देवासमोर बसायचं आहे आणि ह्या ग्रंथाचं पारायण सुरू करायचं आहे. त्याआधी तुम्हाला बघा हळद जी आहे ती खंडेरावांचं टाक असेल तर त्याच्यावर हा भंडारा टाकायचा आहे, स्वतःला देखील लावून घ्यायचा आहे आणि नंतर वाचायला सुरुवात करायचं आहे. त्याचबरोबर बघा नवरात्राप्रमाणे घटही बसवला जातो. ज्याप्रमाणे आपण देवीचा घट बसवतो त्याचप्रमाणे बघा या चंपाषष्ठीपर्यंत हे षडरात्र उत्सवात खंडेराव महाराजांचा देखील घट बसवला जातो. आता तुम्हीही बघा, तुम्ही बसवणार, तुमच्याकडे जर बसवत असतील तर तुम्ही बसवू शकता, नसेल तरी काहीच हरकत नाही. तर किमान या दिवसात तुम्ही अखंड दिवा जरी लावला ना तरी चालणार आहे. मी तर म्हणेल तुम्ही आवर्जून या दिवसात अखंड दिवा जो आहे तो लावा आणि सेवा करा. तसेच बघा हा ग्रंथाचं पारायण जर तुमच्या घरातील पुरुष करत नसतील तर महिलांनी देखील केलं तरी काहीच हरकत नाही. तर काय नियम आहेत, तर महिलांनी काय करायचं आहे बघा, काळ्या रंगाची कपडे किंवा साडी जी आहे ती परिधान करायची नाही, काळा रंग हा घालायचा नाही. महिलांनी आवर्जून साडी घालायची आहे. त्यानंतर हातात दोन दोन का होईना पण बांगड्या घालायच्या आहेत, काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत, डोक्यावर पदर घ्यायचा आहे, कपाळी हळद याला भंडारा म्हटलं जातं, हा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर कुंकू लावायचा आहे आणि सेवा ही करायची आहे. हा ग्रंथ बघा अतिशय साधा आणि सोपा आहे. अतिशय बघा अगदी मराठीत हा ग्रंथ आहे, वाचायला खूप सोपा आहे, समजायलाही आहे हा. आणि नंतर हा ग्रंथ वाचायचा सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करताना सर्वप्रथम काय करायचं आहे बघा, स्वामी स्तवन जे आहे त्याने सुरुवात करायची आहे. त्यानंतर मल्हारी कवच आहे, त्यानंतर मल्हारी हृदयस्तोत्रम आहे, मल्हारी अष्टक आहे, मल्हारी मार्तंडाचा जप जो आहे तो करायचा आहे. आता बघा मल्हारी मार्तंडाचा जप किमान 11 वेळा तरी करायचा आहे. आणि नंतर यामध्ये 14 अध्याय आहेत, तर तुम्ही 1 ते 14 ह्या अध्याय जे आहेत ते वाचायचे आहे. आणि हे 14 अध्याय वाचन झाल्यानंतर क्षमा प्रार्थना आहे ते देखील म्हणायचे आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. म्हणजे झालं बघा, हे 5 दिवस तुम्हाला करायचं आहे. तुम्ही याआधी बघा कधी केलं नसेल तरी देखील यावर्षी आवर्जून करून बघा, याने बघा खूप चांगला असा अनुभव येणार आहे. बघा कुठलीही सेवा ही श्रद्धेने विश्वासाने केली ना तर त्याचा अनुभव हा येतोच आणि सेवा केल्याने कधीच कुणाचं वाईट होत नाही, झालं ना तर चांगलंच होतं. म्हणून आवर्जून बघा सांगते मी तुम्हाला, आवर्जून ही सेवा करा.
त्याचबरोबर बघा, याने तुम्हाला एका बैठकीत जर करता आलं ना तर अतिशय उत्तम. परंतु बघा, काही ना काही कोणाची लहान मुलं असते तर एका बैठकीत होणं शक्य नाही, तर अगदी तुम्ही 2 बैठकीत केलं तरी चालणार आहे. शेवटी श्रद्धा आणि सेवा होणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, दिवसभरात तुम्ही हे कधीही करू शकता, अगदीच उशिरापर्यंत नाही, 7-7:30 वाजेपर्यंत तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. नियम काय बघा, नियम काय तर खूप काही अडचणी आहेत म्हणून नाही, तर अगदी सगळं काही ठीक चाललेलं आहे, माझा संसार खूप काही सगळं चांगलं चाललेलं आहे, तरी देखील तुम्ही हे पारायण करू शकता. मग त्याचबरोबर तुम्ही हा ग्रंथ वाचायचा आहे, खूप प्रभावी आपल्या कुळदेवाची ही सेवा आहे. तर काय आहे बघा, ब्रह्मचर्याचं पालन केलं तर अतिशय उत्तम. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय ना तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर मासिक धर्म असेल, आला असेल, सुतक असेल तर ही सेवा करता येणार नाही. मासिक धर्माचे बघा तुम्ही 4 दिवस 3 दिवस काय तुमचे झाले असते तेवढे सोडून नंतर तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. आणि त्यानंतर बघा, ही संपूर्ण सेवा झाल्यानंतर चंपाषष्ठीला त्याचं वाचन झाल्यावर त्याचं बघा या दिवशी नैवेद्य काय दाखवायचं आहे, त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशी तळी कशी भरायची आहे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच. पण खरं सांगते, तुमच्या घरात जर खूप अडचणी चालू आहेत, मुलाचं वडिलांचं जमत नसेल, शिक्षणाच्या काही अडचणी असतील, लग्नाविषयी काही समस्या असतील, मुलं संतती होण्याचे काही प्रॉब्लेम आहेत, बघा खूप डॉक्टरकडे गेलं, रिपोर्ट दोन्हीही चांगले आहेत तरी देखील मूल जर होत नसतील, अशा काही प्रॉब्लेम, सतत भांडणं, अडचणी, कटकटी जर असतील ना तर खरं सांगते तुम्ही ही सेवा आवर्जून करा, अनुभव हा येतोच. आणि सगळं काही ठीक असेल ना तरी देखील तुम्ही ही सेवा करा, अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, याने प्रगतीच होते. एकदा मी सांगते ना म्हणून तुम्ही करून बघा. आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, वाचायलाही सोपा आहे, अगदी मराठीत आहे बघा. एकदा आवर्जून तुम्ही बघा, वाचून बघा आणि पारायण करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.